राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
विविध घडामोडी पाहण्यासाठी Adarsh Bharat Majha news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तलोजा विभागात नितळस गावात भोपी,पाटील,तांबडे परिवारात वडिलोपार्जित गणेश मंदिरात सर्वजण भक्तिभावाने एकत्र येत गणेश उत्सव साजरा करतात. महाप्रसाद, एकमेकांची विचारपूस करत गणेश भक्तीचा आनंद एकत्र येत आगळा वेगळा उल्लेखनीय भक्तिभावात साजरा करतात. सदर उत्सवाला गावचे सरपंच तसेच मनसेचे युवा नेतृत्व रामदास पाटील, अनेक ज्येष्ठ व्यक्तिमत्व, सामाजिक क्षेत्रात कार्यरत व्यक्तिमत्व व परिवाराचे सदस्यांनी उपस्थिती दर्शवत गणेश उत्सवाचा आनंद घेतला. एक भावकी एक गाव एक गणपतीच्या संकल्पनेत वेगळाच आनंद असतो आणि ही संकल्पना पुढे भविष्यात जनजागृती करत इतर गावातही राबवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मनसेचे युवा नेतृत्व रामदास पाटील यांनी व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Nitalasa.
नमस्कार, मी संदीप पाटील, सरपंच नितळस. हा गणेश उत्सव वडिलोपार्जित आहे आणि एक दिवशी आम्ही उत्सव करतो. पूर्ण आमचं कुटुंब पूर्ण श्रद्धेनुसार इथं साजरा करतो आणि खूप याच्यामध्ये आमचे श्रद्धा आहे याच्या मागे. आणि दरवर्षी पूर्ण आमचे भावकी पूर्ण इथं गणेश उत्सव साजरा करण्यासाठी जमा होते.
सर्वांना आपल्या न्यूज चॅनल मार्फत गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेली आजोबा पंजोबाच्या आधीपासून आमचा हा सार्वजनिक गणेशोत्सव भोपी,पाटील,तांबडे कुटुंबाचा एकत्रित उत्सव साजरा करण्यात येतो आणि सर्व कुटुंब एकत्र येऊन आम्ही युवा मंडळी, तरुण मंडळी त्याचा सर्वांचा नियोजन आम्ही करतो आणि एक दिवसीय कार्यक्रम आम्ही धूमधडाक्यात साजरा करतो. गणेश उत्सव आम्ही फक्त 1.5 दिवसाचा सार्वजनिक उत्सव साजरा करतो आणि हा आमचा गणेश मंदिर आहे, कुटुंबाचा आमचा एक सार्वजनिक गणेश उत्सव मंदिर आहे. त्या मंदिरात आमच्या गणपतीची स्थापना झालेली आहे. आम्ही त्याचा विसर्जन करत नाही, तर त्याच्या भक्तिभावाने आम्ही एक 1.5 दिवस आम्ही त्याची सेवा करतो. असा हा आमचा वर्षानुवर्ष चालत आलेली आमची परंपरा आहे. दैनंदिन म्हणजे सकाळपासूनच आमचा कार्यक्रम चालू असतात. सकाळी आमची तरुण युवा मंडळी सर्व भोजनाचा सर्व नियोजन त्यांच्याकडे असतो. थोडा पाठ होतोय, वारकरी मंडळी येतो सकाळी आमच्या कुटुंबातली, थोडा पाठ करून नंतर कुटुंबातल्या सर्व महिला नैवेद्य घेऊन येऊन आरती वगैरे करतात आणि मग महाप्रसादाचा कार्यक्रम होतो दुपारी आणि दिवसभर आपली मुलं इथे संध्याकाळी हरिपाठ वगैरे करतात.
सर्वप्रथम पूर्ण गणेश भक्तांना या गणेश चतुर्थीच्या आणि या उत्सवाच्या खूप खूप पनवेल तालुक्याच्या मनसेमय शुभेच्छा देतो. आज आपण नितलस ग्रामपंचायत नितलस गावामध्ये आहोत. आम्ही भोपी, पाटील आणि तांबडे हा आमचा जवळजवळ 700-800 लोकांचा कुटुंब आहे आणि सर्व 700-800 लोक मिळून या ठिकाणी आम्ही आरती, पूजन, महाप्रसाद, जेवण सर्व कुटुंबाच्या वतीने करतो आणि मोठ्या उत्सवात. माझं म्हणणं असं आहे की असं इतर लोकांनी देखील केलं पाहिजे, कारण तुम्ही वैयक्तिक गणपती आणता, गौराई आणता, तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात खर्च येतो. आता तुम्ही रिटघर या ठिकाणी बघाल, एक गाव एक गणपती आहे. तर अशा प्रथा राबवल्या तर तुमचा येणारा, आता महागाई तर खूप वाढलेलीच आहे, असं सार्वजनिक गणपती गावा ठिकाणी देखील बसायला हवंय. आताच बघा, एक या ठिकाणी बाजूलाच आपल्या बुर्दुल गाव आहे, त्या ठिकाणी लाखो रुपये असलेली म्हणजे घराणेशाही आहे, पण त्याही असं ठरवलंय एक 15, 20, 25 घरांनी की एकत्र गणपती आणायचा. आता त्याही या वर्षापासून एकत्र गणपती आणण्याचा कार्यक्रम चालू केलेला आहे. तर असं प्रत्येक नागरिकांनी जर ठरवलं की आपला हा पाटील कुटुंब आहे, पाटील कुटुंबाने एक गणपती आणला, त्याला उत्सव देखील मोठ्या प्रमाणात होतो आणि त्याला मजा देखील येतो आणि लोक देखील मोठ्या प्रमाणात जमतात. तर असं व्हायला हवं आणि आम्ही देखील हे प्रयत्न करू प्रत्येक ठिकाणी याचा नागरिकांशी संपर्क साधून की येणाऱ्या कालामध्ये असं घडलं तर त्या उत्सवाला देखील मजा येईल. की बघा, आता एक गाव असतो, त्या ठिकाणी कमसे कम पाटील, म्हात्रे किंवा पावशे, भोईर अशी कुटुंब कुटुंब असतात. तर प्रत्येक कुटुंबाने ठरवलं, एक कुटुंबामध्ये जवळजवळ मला वाटतं 200 तर लोक असतातच. मग 200 लोकांनी मिळून एक गणपती आणला आणि त्याचा असं सार्वजनिक उत्सव केलं, जेवण सर्व भजन मंडळी सर्व एकत्र, तर 100% ही प्रथा कुठेतरी गावामध्ये सार्वजनिक गणपतीला उत्सव मोठा आपण बघता शहरा ठिकाणी विविध ठिकाणी मंडळ स्थापना केलेली आहे. तर त्या माध्यमातून लोक पण एकत्रित होतात आणि एक मेसेज देखील दाखव, कुठले आता घटना होतात, हे महिलांवर अत्याचार झाले, या घटना होतात, ते या या हा मेसेज देखील त्यांना चांगल्या पद्धतीने भजनामार्फत, कीर्तनामार्फत दिला जाईल आणि खरोखर हे असं करायला हवं. आमचं असं उद्दिष्ट आहे की या कारणाने सर्व जो आपला समाज आहे हा कुठेतरी एका चांगल्या मार्गाला लागा. आता मीच नाही तर सर्व भक्त जेव्हा देवाच्या ठिकाणी जातात तर ताणतणाव ते बाजूला ठेवून त्याच्या नामस्मरणामध्ये लीन होऊन जातो, तेव्हा कुठलाही ताण ठेवत नाही. तिथं फक्त आणि फक्त भक्तीचाच मार्ग असतो. तिथे कोणताही विचार मनामध्ये ठेवत नाही. वरती श्रद्धा भाव हे देवच आपल्याला मार्ग देत असतो. तर रस्त्यांमधले खड्डे तर झालेच आणि ते बुंतानी सरकारला नाकी नल नल आलेलं आहे.
पण तेव्हा सुद्धा कोकणी माणूस आपल्या गावाला जातो, एकदम खुशीने जातो, उत्सवाने जातो आणि किती खड्डे असू द्या रस्त्याला तरी देखील तो गावाला जाऊन उत्सव मनवतो आणि या उत्सवामध्ये कुठेही भांडणं होत नाही. आपण बघितलंय देवधर्माच्या या उत्सवामध्ये असंख्य लोक कोकणी माणूस जातो, पण कुठेही भांडणं होत नाही आणि कितीही खड्डे असू द्या तरी तो दर्शनासाठी तिथे जाऊन आपल्या भक्तिभावाने उत्सव साजरा करतो आणि सुख शांतीने पुन्हा वापस येतो मुंबईला.
मी चंद्रकांत भोपी या मंदिराचा पुजारी आहे आणि त्यावेळेला हा मंदिर म्हणजे मंदिर वाटत नव्हता, एक कौलांचा जसा घर होता. पण आता नंतर ज्या लोकांनी म्हणजे आपले आमच्या कुटुंबाने जसं बनवलं, मंदिर बनवलं आणि जरा व्यवस्थित असा असं होतं. या मंदिरात जो पूजा या होतं पूजन तर दरवर्षी होतं. आता आमच्या कुटुंबाचे लोक बरेच आहेत, 84-85 घर आहेत, म्हणजे आमचे 700-800 लोक असतीलच. पण सगळं आम्ही हे काढून, पैसे काढून, 100-200 रुपये काढून सगळा हे सोय करतो आम्ही आणि साजरा करतो. एकदम मस्त वाटतं, कारण आमचे सगळे घरातली कामं ठेवून सगळे लोक इथं दुकानात या आपले मंदिरात येतात. मंदिर साजरा करतो गणपती बाप्पा आम्ही 1.5 दिवस साजरा करतो. सगळे इथंच येतात, सगळे कामं सोडून, प्रत्येकाचे जे धंदा नोकऱ्यांना जातात ते सगळं सोडून आजच्या दिवशी सगळी माणसं इथे येतात.